आपल्या स्वराज्यावर ज्यावेळी तो अफजुल्ल्या चालून आला होता त्यावेळी त्याला महाराजांनी 5 मिनिटात मारला. पण त्या 5 मिनिटाच्या मागे नियोजन होतं कैक महिन्यांचं आणि त्या नियोजनामध्ये सर्वात मोठा वाटा होता स्वराज्याच्या तिसऱ्या नेत्राचा, म्हणजेच बहिर्जी नाईक ह्यांचा. नमस्कार, मी Abhijeet नानासाहेब देशमुख, आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet बोलतो या चॅनलवरती स्वागत. तर आज आपण माहिती घेऊया स्वराज्याचे तिसरे नेत्र म्हणजेच बहिर्जी नाईक यांची. आपल्या स्वराज्याच्या जडणघडणीत सर्वात मोठा वाटा होता गुप्तहेर खात्याचा. शत्रूच्या गोटात जाऊन त्यांची माहिती काढून आणणे, तेही त्यांना माहिती होऊ न देता. सोपं काम नव्हतं हे. पण आपले हेर एवढे तरबेज होते ना की ते शत्रूच्या गोटात जायचे, तिथून माहिती काढून आणायचे आणि शत्रूला त्याचा थांगपत्ताही नसायचा. आणि ह्याच गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक ह्यांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील शिंगणे ह्या गावी झाला. त्यांचं मूळ नाव होतं भैरवनाथ जाधव. होय, भैरवनाथ जाधव. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, बहिर्जी नाईक हे नाव कसं पडलं? तर नाईक ही पदवी महाराजांनी त्यांची कामगिरी बघून त्यांना बहाल केली होती. रामोशी समाजातील बहिर्जी नाईक हे लहानपणापासूनच चपळ, धाडसी, तसेच वेषांतर करणे, कोणाच्याही नकला करणे ह्या सर्व कलांमध्ये तरबेज होते. ह्याच कला पाहून महाराजांनी त्यांना स्वराज्यामध्ये सामील करून घेतले आणि नंतर तेच बहिर्जी नाईक स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख झाले. कधी वारकरी तर कधी वासुदेव, कधी मौलवी तर कधी शत्रूच्या गोटातील सैनिक, हे सर्व रूप धारण करण्यात बहिर्जी पटाईत होते. झालं असं, तो अफजुल्ल्या स्वराज्यावरती चालून आला. त्याचा माज मोडण्यासाठी बहिर्जींनी त्याच्या गोटातील सैनिकाचं रूप घेतलं. त्याच्या गोटामध्ये घुसले बहिर्जी आणि तिथे घुसून त्यांनी काय केलं माहितीये? त्यांनी त्याचा मानाचा जो हत्ती होता ना, ध्वजधारी हत्ती, त्याला विष देऊन मारून टाकला. त्या काळात ध्वजधारी हत्ती मरणं हा अपशकून मानला जायचा. झाला ना अपशकून, इथंच खपला तो अफजुल्ल्या. सुरतेची लूट असो की शाहिस्तेखानाची बोटं कापणे असो, सर्व मोहिमांमध्ये योजना आखायचे बहिर्जी. महाराजांचा हुकमी एक्का होता बहिर्जी. याच हुकमी एक्क्यामुळे कित्येक मोहिमा महाराजांनी लीलया पार केल्या आणि हे स्वराज्य घडवून दाखवलं. स्वराज्यातील हुशार आणि चपळ मावळ्यांची बहिर्जींनी एक टोळी तयार केली होती. ही टोळी 3 ते 4 हजार युवकांची होती. ह्या टोळीचं काम काय असायचं? शत्रूच्या गोटात जाणे, तिथली माहिती घेऊन येणे. यासाठी बहिर्जींनी एक सांकेतिक भाषा देखील तयार केली होती. ती भाषा फक्त गुप्तहेर खातं तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांनाच कळायची.
गुप्तहेर विभागाबद्दल एवढी माहिती उपलब्ध नाहीये, पण एवढं नक्की सांगू शकतो, ह्याच गुप्तहेर खात्यामुळे आपल्या राजाचा जीव कितीतरी वेळा वाचला आणि आपलं हिंदवी स्वराज्य घडलं. आजकाल आपल्या मुलांना जेम्स बॉन्ड असो, शेरलॉक होम्स असो किंवा अजित डोवाल असोत, ह्या सर्वांचं कौतुक वाटतं, वाटणं स्वाभाविक आहे. पण माझ्यासारख्या स्वराज्यातील मावळ्याला कौतुक वाटतं ते बहिर्जी नाईक यांचं. अशा अवलिया शिलेदाराचा अंत 1686 मध्ये झाला. होय, 1686 मध्ये झाला. मला राहून राहून वाटतं, बहिर्जी नाईक अजून 4 वर्ष जर जिवंत असते ना, तर शंभूराजांना दुश्मन त्यांना पकडायला येतोय ही माहिती अगोदरच मिळाली असती आणि आपले शंभूराजे सुखरूप रायगडावर पोहोचले असते. बहिर्जी नाईक यांचा शेवट हे देखील हेरगिरी करण्यातच झाला, म्हणजे स्वराज्यासाठीच झाला. आजही बहिर्जी नाईक यांची समाधी भूपाळगड, जिल्हा सांगली येथे आहे. स्वतःला स्वराज्यासाठी वाहून देणाऱ्या या अवलिया शिलेदाराला माझा मानाचा मुजरा. माझ्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.